नमस्कार, मी Rinesh Ranjan. आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. मंडळी, बातमी आज लक्ष वेधून घेणारी आहे. कुठेही जाऊ नका, हा व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. बातमी मंडळी लोकशाहीला लागलेल्या रोगाची आहे. नरेंद्र मोदींच्या रूपाने एक अवतार पुरुष या मातृभूमीवर अवतरला आणि जणू काही सर्व काही बदलून गेलं असं आपल्याला जर का वाटत असेल मंडळी, तर आज जरा समजून घ्या नेमकं पाणी कुठे मुरते आहे. मंडळी, कोणतीही घटना घडली की गुन्हा दाखल होतो. गुन्हा दाखल झाला की निरपराध लोकांना न्याय हवा असतो, पण न्याय मिळण्यासाठी एखाद्याला म्हातारं व्हावं लागत असेल तर त्या न्यायाची अपेक्षा देखील नको. असं वाटतं तो न्याय आता नको असं व्हायला होतं. मंडळी, काल बारा नोव्हेंबर आपल्याला ठाऊक असेल, समस्त महाराष्ट्राचं लक्ष कालच्या शिवसेना निकालावर लागलं होतं हे आपल्याला ठाऊक असेल. आपलाही व्हिडिओ काल या विषयावर आला होता, परंतु अंतिम निकाल काल देखील लागला नाही. जवळपास तीन वर्षे उलटून गेली. या तीन वर्षात राजकीय क्षेत्रात बरंच काही रामायण महाभारत या महाराष्ट्रात घडलं हे आपण पाहिलं आहे मंडळी. या विलंबाला दिवसात मोजायचं जर झालं तर मंडळी लक्षात घ्या, एक हजार दोनशे चाळीस दिवस उलटून गेले, परंतु अजूनही शिवसेनेचा निकाल लागला नाही, न्याय मिळालाच नाही. मिळालं काय तर फक्त तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. या खटल्याची या खटल्यासाठी कोर्टाला आवश्यक असणाऱ्या कागदपत्रांची दोन्ही पक्षाने, दोन्ही पार्ट्यांनी पूर्तता केली. दोन्ही गटाच्या दिग्गज वकिलांनी खटल्याचा अभ्यास करून कायद्याच्या पुस्तकांचा अगदी चोथा चोथा केला असेल. आता शेवटी शिल्लक काय आहे तर दोन्ही गटाच्या वकिलांचा तास दोन तास युक्तिवाद ऐकून फक्त अंतिम निर्णय देणे शिल्लक आहे. युक्तिवादाचे दोन तास आणि मंडळी निकाल सांगण्यासाठी न्यायाधीशांना किती वेळ लागेल हो? फक्त दहा पंधरा मिनिट, पंधरा दहा मिनिटं लागतील. परंतु उच्च न्यायालयाने अजूनही निकाल दिला नाही. उच्च न्यायालय, सरन्यायाधीश, न्यायाधीश विलंब का करते आहे? Uddhav Thackeray न्याय मिळेल की नाही ही शंका आहे. जेवढे दिवस वर्ष या खटल्याचा निकाल लागण्यासाठी लागतो आहे, हा वेळ, हा कालावधी, हा अवधी, तेवढे दिवस तर बाबासाहेबांना संविधान लिहायला देखील लागले नव्हते. मित्र, तुम्हाला ठाऊक असेल, जवळपास एक हजार पानांचं एवढं मोठं संविधान, त्याहीपेक्षा जास्त पानांचं बाबासाहेबांनी फक्त दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसात लिहिलं मंडळी. आणि त्याच संविधानाच्या आधाराने फक्त दोन तीन पानांचा अभ्यास करून निकाल देण्यासाठी इतका वेळ लागतो, इतका विलंब होतो. तब्बल तीन वर्षे उलटूनही अंतिम निकाल लागला नाही, अंतिम निकाल हाती आला नाही. आणि काय म्हणे, आम्हाला विश्वगुरु व्हायचं आहे. नव्हे तर आम्ही विश्वगुरु झालो.
मंडळी, एक लाख प्रकरणं उच्च न्यायालयात प्रलंबित आहेत. शेकडो हजारो तथाकथित आरोपी आरोप सिद्ध होण्याच्या आधीच कारागृहात शिक्षा भोगत आहे. अशा कित्येक न्यायप्रविष्ट प्रकरणांची सुनावणी होण्याचा दिवस अजूनही या भारतात, आपल्या देशात उगवला नाही. मग हा देश विश्वगुरु कोणत्या अर्थाने झाला ते तुम्ही ठरवा आणि अवश्य कमेंटमध्ये मंडळी लिहा, व्यक्त व्हा. मंडळी, शिवसेनेचा निकाल कोणाच्या बाजूने लागावा प्रश्न हा नाही. प्रश्न Uddhav Thackeray आणि Eknath Shinde यांचा देखील नाही, तर प्रश्न अगदी सामान्य आहे. न्यायव्यवस्थेच्या विश्वासाचा हा प्रश्न आहे आणि लोकशाहीच्या तब्येतीचा हा प्रश्न आहे, जेणेकरून न्यायव्यवस्थेवरचा विश्वास लोकांचा कायम राहील. परंतु काय घडत आहे? गेल्या आठ दहा वर्षात एक अवतार पुरुष मंडळी आला आणि परिस्थिती अतिशय गंभीर झाली आहे. माननीय न्यायालय, सन्माननीय न्यायालय, आदरणीय न्यायालय असे प्रशंसेनं आणि आदरानं भरलेले शब्द वापरून न्यायालयाचा आणि न्यायाधीशांचा सतत आदर करणारा देश आता चक्क न्यायालयावरच ताशेरे ओढताना दिसत आहे, हे आपल्याला ठाऊक असेल. त्यामुळे लोकशाहीचं आरोग्य सध्या सुदृढ नाही, लोकशाही निरोगी नाही याची प्रचिती वारंवार आपल्या देशात, आपल्या महाराष्ट्रात येत आहे. कालपर्यंत लोक शांत होते ना, तीन वर्षे होऊनही शांत होते. निकालाला एवढा उशीर का लागतो आहे या फक्त साध्या चर्चा महाराष्ट्रात यापूर्वी व्हायच्या. परंतु कोर्टाने दिलेली जी कालची तारीख होती, कोणती? बारा नोव्हेंबर, ही तारीख पूर्णपणे रिकामी गेली, दिवस वाया गेला. पूर्णपणे रिकामी ही तारीख गेल्याने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सामान्य नागरिकांकडून, जनतेकडून संताप व्यक्त होत आहे. काल मी या विषयावरचा व्हिडिओ केला होता, आपण पाहिला असेल मंडळी. त्या व्हिडिओ खाली ज्या कमेंट्स आल्या त्या कमेंट आम्ही वाचल्या काल. त्या कमेंटवरून त्या कमेंट्सवरून असं लक्षात येतं की लोकांचा न्यायालयावरील विश्वास कमी होत चालला आहे. अतिशय हे गंभीर आहे. अनेक लोक यासाठी भारतीय जनता पार्टीला जबाबदार का मानत आहे याचाही सखोल अभ्यास तुम्ही करायला पाहिजे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा आणि महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल अतिशय वाईट शब्दात लोक कमेंटद्वारे कमेंटद्वारे बोलतात. हे माझ्याच चॅनल खाली नाही तर अनेकांचे चॅनल मी पाहिलेत. मंडळी, तुम्ही कितीही स्वतःला चांगलं म्हणा, निवडणूक आयोगाच्या मदतीने किंवा न्यायालयाशी न्यायाधीशांशी दोस्ती करून तुम्ही कितीही आपली वाहवा करून घ्या, स्वतःच बातम्या द्या, कितीही वाहवा तुम्ही करून घेतली तरी खरं न्यायालय ही शेवटी सामान्य जनता आहे, लक्षात घ्या.
जनतेला भुरळ पडते, जनता आमिषाला बळी देखील पडते, नागरिक एखाद्या वेळी वाहून जातात ना, थोडा काळ एखाद्या पक्षाच्या जाळ्यातही अडकतात, परंतु वारंवार असं घडत नसतं हे लक्षात घ्या. लोक काही काळानंतर सजग होतात, त्यामुळे लोक आता सावधान झाले आहेत, जागरूक झाले आहेत. आता शिवसेना पक्ष आणि चिन्हाचा निकाल देण्यासाठी एकवीस जानेवारी अर्थात पुढल्या वर्षी दोन हजार सव्वीस हा मुहूर्त न्यायालयाने निवडला आहे. परंतु त्या दिवशी देखील अंतिम निर्णय होईल आणि ठाकरेंना न्याय मिळेल असं कुठेही सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं नाही. न्याय कोणाला मिळेल हे कसं सांगणार ते? पण निदान निकाल म्हणून जनतेला विश्वास उरला नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अगदी तोंडावर आहेत. अशा वेळी Uddhav Thackeray ंना फायदा होऊ नये, लक्षात घ्या, असं भारतीय जनता पार्टीला अर्थातच महायुतीला जर वाटत असलं तर मग काय म्हणावं? कारण असा कयास हल्ली महाराष्ट्रातले लोक लावत आहेत. सध्या मित्र हो, जे देशात सुरू आहे ते लोकशाहीच्या आरोग्यासाठी अजिबातही चांगलं नाही, अशी खंत महाराष्ट्रात अनेक, महाराष्ट्रात काय देशात, देशभरात व्यक्त केली जात आहे. आणि असत्याला सत्य सिद्ध करण्यासाठी भारतीय जनता पार्टी व सर्वोच्च न्यायालयाचा आधार घेऊन प्रयत्न करतो आहे का? असा प्रयत्न होते आहे का? म्हणून वेळ लागतो आहे का? आणि म्हणून निकाल देण्यासाठी वेळ लागतो आहे का? हा प्रश्न हल्ली सामान्य नागरिकांच्या मनात आहे. मंडळी, आपण सुजाण नागरिक आहात. आपल्याला या विषयाबद्दल नेमकं काय वाटतं, आपण या विषयाकडे कसं बघता ते कमेंट करून नक्की सांगा. कारण पाणी नाकाचे वर जात आहे. जर मोठमोठ्या पक्षांना न्याय मिळत नाही तर सामान्य जनतेला, तुम्हाला आम्हाला न्याय काय मिळणार आहे, केव्हा मिळेल? तुर्तास थांबतो. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मंडळी लक्षात घ्या, घंटीसारख्या दिसणाऱ्या आकृतीला टच करा, म्हणजे आपल्याला आपले नोटिफिकेशन दिसतील. मंडळी, रिनेश रंजन चॅनल आपल्या सर्वांसाठी अगदी विनामूल्य आहे हे लक्षात घ्या. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आजचा हा विषय, आजचा हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करायला विसरू नका. कमेंट करताना एक गोष्ट मात्र ध्यानात ठेवा, आपण महाराष्ट्रात, देशात कुठल्या परिसरात राहता ते कमेंट करताना अवश्य नमूद करा. म्हणजे आपल्या परिसरातील स्थानिक काही प्रश्न असतील त्या प्रश्नांवर बोलण्यासाठी आम्हाला सोयीस्कर होईल, सुविधा होईल. मंडळी, पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. मी रिनेश रंजन. जय महाराष्ट्र.